ए ए कुठं चालली कुठं चालली तरा तरा कुठं चालली म्हणजे कपडे पडलेले दिसत नाही का तुला?
काय आहे कुठे चालली म्हणजे? ते तुझ्या कपड्यात तर मग तुला उचलता येत नाही का?
असं होय का? मग भांडे काय मी तुमच्या बाजूला काढून ठेवू का आणि आमची घासू का फक्त?
हा मग अगं पण तुझ्या समोर कपडे पडलेत ना, तू उचलले का? मग मला काय उचलायला सांगती?
अगं काम करत होती, हात ओले, तू इथून आलीस ना? हा
हम्म मी काय बसून आले का मग? मी पण रानातूनच आले ना.
अगं पण येताना दिसत आहे ना, पायाखाली आले तुझे कपडे तरी तुला उचलता नाही येत ना का?
नाही येत उचलता मग
तू आहे ना जास्त शेफारली आहे. आता स्वयंपाक बघ तुमच्या दोघांचा करतच नाही, फक्त आमच्या दोघांचा आणि नानाचा आणि आत्याचा करणार.
कर ना बाई, तसं पण तू तशीच करते ना. कुठे मी म्हणते का तुला मी माझे काम करते का नाही? तू तुझे काम करत जा ना मग.
आल्यावर बरं खायला लागतं का तुला? तेव्हा कोण बनवून ठेवतं सांग बरं?
तू काय एकटी करते का? भाजी तू केली तर भाकरी मी पण करते, समजलं का?
तू आहे ना जास्त तोंडाला तोंड देऊ नको, ते कपडे उचल पटकन.
हम्म मी उचलत नाही, तुला उचलायचे तू उचल, कारण की तुझे कपडे आहेत ना ते, तुला एवढं पण होत नाही का?
हे आहे ना तुझे असे आहेत गुण, मोठ्या माणसाशी कसं बोलावं ना ते पण कळत नाही.
हम्म
तू कर नाही कर, बोलायची काही आहे का पद्धत?
तू सांगूच नको कोणाला कसं बोलायचं आणि कोणाला कसं. तुला आहे का पद्धत बोलायची?
नाही नाही, तुझी ही सगळी हकीकत आहे ना नाना आणि आत्याला सांगितले पाहिजे.
हो सांग. जसं काय तू काही करतच नाही, सगळं मीच करते.
ए ए अरे काय चाललंय तुमचं? हा? रातभर ट्रॅक्टरवर होता, आत्ता डोळा लागलाय, झाली काल काल सुरू तुमची.
अहो बघा ना, इथून येतेय, पायाखाली ते कपडे पडलेत पण उचलायचं नाव नाही.
माझी पॅन्ट कोणी टाकली इथं?
अहो ही ही तर भांडे घासत बसले, मग हिला उचलतात नाही, तू बघूनच बसली असं ना ते.
अहो पण वाऱ्याने पडले, काय झालं त्याला? आपण येतोय माणूस इथं ना, उचललं तर काय जातं का?
आपण तुम्ही उचलायची ना वहिनी, त्याला काय होतं एवढं? हा
अहो मी एवढं रानातून पण काम करून आले, मी बघितलं नाही म्हणून मी गेले तशीच.
हा
अहो रानात काय मोठी दगडी उचलायची होती का? चार गवता अशी नाही उपाटली, चार कांदा नाही काढलं की झालं तुमचं काम.
पण मी केलं ना आणि आले तसे बघितलंच नाही खाली, तशी ही तिथंच बसली होती, हिला दिसलं नाही का?
मग सांगितलं तर उचलायचं ना तेवढं. हा
म्हणजे मी आता घरात गेलेली परत बाहेर येऊन परत ते कपडे उचलायचे होते, म्हणजे मी दरवेळेस तिथंच ऐकायचं. तुम्ही सगळे मलाच बोला, मला काही बोलायचंच नाही या घरामध्ये. जा.
वा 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 वा.
बघितलं का? अहो मला म्हणे तुमच्या नवऱ्याचे कपडे आहेत म्हणून तुम्ही उचला. बघितलं का हिची अक्कल?
नाही नाही, आईला बोलव, मामाला बोलव, आजची आज काहीतरी फैसला करून टाकायचा याचा.
माझं तेच म्हणणं आहे.
हा चल तू चल.
चला.
मला ना आता अजिबात सहन नाही होत बरं का.
काय झालं
अहो मी आल तर तुमच्या सोबतच काम करून आले का नाही रानातून, तर ते कपडे पडलेले होते ते उचलले नाही, तर दोघं दोघं नवरा बायको मरणाचे भांडायला लागली माझ्यासोबत.
तुला? भांडले दोघ जण?
मग मी काही बोलत नाही, त्याचा फायदा घेतात हे लोक.
बरं जाऊन त्याचा लय त्यांच्या डोक्यावरून जायला लागलं या. दादा दादा पण नुसतं ट्रॅक्टरचं काम करतोय.
तुम्ही तरी बोला,
रानात ज्या दिवशी घरी असेल त्या दिवशी रानात केलं पाहिजे का नाही? घरी झोपा काढतोय. इथं रानातले काम करू करू परत मरायला लागलो ना.
आपलं काम कोणाला दिसत नाही आणि ते बोललेले सगळ्यांना दिसत होते, मोठे आहेत ना ते, म्हणून आपण त्यांचं ऐकायचं काही गरज नाही पडली आता.
बघू आता एकदा काय होईन ते होईन.
तुम्ही मामा त्यांना बोलवा बरं, बस झाला आता, लय नखरे झाले यांचे.
लाव तुम्ही मामाला फोन, काय ते एकदाच विषय मार्गी लाव.
हा लावा मग काय तर, सारखं सारखं कोण ऐकून घेईन यांचं. चला.
नका जाऊ आता लगेच बाहेर.
बरं बघतो मामा, पाच मिनिटं वाट बघतो, मामा आला तर आहे ना जातो.
हा विचार बायकोला बाहेर जाताना बी.
हम्म, काय तर टोका मामा आले.
तुला थांब पाच मिनिटं कळून तुला मामा आले हो. मामा आले,
मामा आले मामा मामा आले मामा आले मामा आले.
या मामा या.
आज ना यांचे सगळे हकीकत सांगायची.
हम्म तुम्ही टोका ना.
तुमचे सांगतो ना काय आहे ती.
हम्म.
या मामा
आता भांडूनच बघ माझ्याशी.
अरे काय तुम्ही काय नीट राहतानाच का रोजच भांडणं करता?
हा तू पण लय सांगू.
घरात चला मामा सांगतो.
ए इथंच बरं आहे, कुठं घरात बसतो आता?
खुर्ची घे.
खुर्च्यान मामा खुर्च्यान खुर्च्यान.
आहे का असले दान नाही तर मग मी पण उभा राहतो. काय करावं रे तुम्हाला?
पुढं पुढं करायची सवय माहिती आहे ना.
बसा भाऊ.
हा तुझी किती ते पण मला माहिती.
हे, ये इथे ये. चल, काय म्हणतो? कशावर होतं रे?
ते आता मामा तुम्ही ह्यालाच विचारा.
अरे काय होतंय काय तुमचं नेमकं?
मामा ह्यो नुसता ट्रॅक्टरवर गेला ना, नुसता ट्रॅक्टरवर जातो या, घरचं अजिबात काम करीत नाही.
मामा ट्रॅक्टर चालवणं बी सोपं आहे का मामा? आठ आठ तास बसून मनक गेल्यात माझं. बरं ते नाही, रातभर ट्रॅक्टरवर जायचं आणि दिवसा झोपायचं. गुबडागत अवस्था झाली माझी ट्रॅक्टर चालून, तरी यांना नेट नाही काय.
थोडाफार वेळ भेटल्यावर लावायचा हातभार. हम्म?
अहो इकडं विचारा, इकडं विचार.
तुम्हाला माहिती ना मामा, मग तुम्हाला पंधरा एकर शेती घरची एकट्याची हँडल होती का?
आहे नाही.
थोडंफार करावं लागा ना, अजिबात बघत नाही देव.
आणि यांचं काय?
आओ
ह्यांचं काय म्हणजे? अहो आमचं तुमचं करती. हे यांचे आहेत कपडे मी नाही उचलणार, यांची आहेत भांडे मी नाही घासणार, असं केलं चालतंय का?
आणि तू काय करत नाही का? अहो नाही आमच्या वाट्याच्या काही करायचं म्हटलं का लगेच म्हणते नाही नाही तूच कर, तुला करायचंय तुला खायचंय.
नाही तुम्हाला जमनच का नाही एकत्र राहायला
नाही जमायचंच नाही आता.
असं?
मामा
बघितलं का कशी बोलते, बघितलं?
त्या बाईच्या डोक्यातच वायलं निघायचंय.
हम्म आमच्या नाहीये ते, कोणाच्या डोक्यात आहे ना सगळ्यांना कळत ते, समजलं का?
ह्यांच्या डोक्यात आहे, ह्यांच्या म्हणून ही
हम्म
तुम्हाला राहायचंय का वेगळंच राहायचंय का?
काम करीत नाही. तर आता आलं इथपर्यंत तर होऊन दे वेगळंच.
राहायचंय पोरीनो.
अहो नाही ना, हे दोघे जण नीट राहत असतील ना आम्हाला काही हरकत नाही. काय हो
हा
म्हणजे आम्ही यांना शिव्या देतो दिवस आणि रात्र.
म्हणजे आम्हीच नीट राहत नाहीत, तुमचं म्हणणंच ही आम्ही नीट
ते दिसतच आहे.
हा
राहत नाहीत. हा
नाही नाही म्हणजे आम्ही भांडखोर आहे का?
अहो
नाही मग आम्ही येत का म्हणायचंय का?
अरे आता तुमच्या पाया पडू का? मला कशाला बोलावर तुम्ही? या भांडणात अगोदरच मी माझ्या धपडीत ठेवलंय तुम्ही. आता काय एकमेकाचे डोके फोडणार आहे तुम्ही?
अहो पण लहान आहे ना, लहानासारखं राहावं ना, कसं चटाचटा बोलायला जमतंय?
हम्म तुम्ही सारखाच रुबाब करा म्हणजे आम्ही दरवेळेसच ऐकून घेणार आहे का नाही?
ए, ए, अरे पोरगी बी लय लय बात आहे दिसते रे तू.
बघितलं का बघितलं कशी बोलती?
अहो हे पण बोलते ते नाही दिसत का तुम्हाला? मी बोलते ते लगेच दिसत आहे.
मग शहाणे माणसं बोलत असलं जरा तू बारीक आहे जरा शिका तू बोला.
हा मग हे पण बोलत ना ते नाही दिसत.
नुसता नुसता मोठेपणा दाखवते ती. आम्ही मोठी तर तुम्ही बारकीत ऐकून घ्या, सारखंच ही या.
बघितलं का बघितलं का तुम्ही?
का
दोन शब्द ही बोलली की ह्यो पुढचं बोलला. अहो बायकोमुळे बिघडला हो माझा बारका भाऊ.
अरे अरे
मला वाटलं माझ्या पाठीमागं उभं राहीन, पण निवळ नवाजला पहून हागला गहू.
अरे तू
पाहिलं का आमचं बोललेलं दिसत तुम्हाला आणि यांच्या जिभेला तरी हाड आहे का? कसं बोलत बघितलं का?
तुम्हाला सांगण्यात मजा नाही तर तुमचं आहे ना पुरं कुपाला गेलेला कार्यक्रम आहे.
इकोला म्हणजे फार फाटलंय आमचं मामा, भांडून भांडून अशक्तपणा आलाय मला.
तुम्हाला वेगळं देतो आता, नाही ते ना तुम्ही ना आणि एक काम करा, वेगळं दिलं तरी आत बा मरा तिथं तिथं कष्ट करा जरा, रांकील लागेल जरा.
मामा हे सगळं माझ्यामुळेच वैभव आहे, तुम्हाला कळण खरं कष्ट करणार कोणी.
तुम्ही तुम्ही ते मामा वेगळं बघू मग.
राहायचं वेगळं तुम्हाला वेगळं देतो आणि मात्र कष्ट करा, वाटून घेतले बी कष्ट करा, नाही तर नुसतं परत बायांनी आरामशीर आणि तुम्ही असे इकडं तिकडं बोंबलत फिरायचे.
हा चालेल चालेल.
हायत आहेत
वाटू वाटून घेतलं कळेनच ना कोण कष्ट करते आणि कोण आयतं खाता ती.
करा कष्ट करा, कळन मग.
कुणाचं उत्पन्न किती वाढतं का. चला
चला
चालतंय,
लगेच तुम्हाला दोरा टाका.
देवा यायला चला
तुम्ही बी चला, परत आम्हाला हलका आलं भारी आलं तसं नको.
हा, चला चला.
चला
चला.
मी दावा घेऊन आलो दोरी टाकायला.
चालतंय का? एक जण ह्या बाजूला राहा आणि एक जण ह्या बाजूला. हम्म
चला.
मामा बांध चार पाच फुटाचा ठेवायचा, त्याला सांगून ठेवा आधी.
हा अरे आता हा ह्याच सांभाळा ना, यायला जायला रस्ता नाही लागणार का तुम्हाला?
ही आता इथून वाटच करा डायरेक्ट, राहून द्या दोन्ही बाजूनी.
हो मोठा रस्ता करा. परत कांदे काढायला भांडणं करताना नाही तर ऊस काढायला भांडणं करताना. ए पूर्ण तुम्हाला पटतंय का?
चला तिकडे खाली बघू.
हा पटतंय की.
ह्या बाजूला तुम्ही कसायचं म्हणजे हे शेत हे तुम्ही सांभाळायचं ए पुरी, आणि इकडे हे तुम्हाला.
पटतंय.
आणि परत भांडण नका करू, इकडे दगड येणे टाकले आणि तिकडं कचरा गवत तिकडे तिकडे टाकू नका.
फक्त हितली
अहो, आम्हाला तर तोंडच बघायचं नाही.
हम्म
आम्हाला तर काय हवस आली काय?
बघा
ए नीट बोल बर का तू.
ए अरे लगेच सुरू.
तू नीट बोल मामा, सांगा त्याला समजून. जाऊन चला, इथलं झालं खालचं बघू चला.
चला पुढचं दाखव तुम्हाला. बोल काय म्हणणं आहे तुझं आता? या विहिरीचं काय करायचं?
ही विहीर मला पाहिजेत मामा.
अरे तुझं क्षेत्र तिकडं मागतो ह्या इकडं विहीर.
अहो ह्या विहिरीला पाणी जास्त आहे आणि ह्या रानात पण चांगलं पिकत.
बरं काय करायचं?
मामा तसलं जमणार नाही बरं का मला, मला हीच हिर पाहिजे.
मामा एक काम करा, ही जी वाटणी ना ही वाटणी मला द्या आणि ही विहीर त्याला राहून द्या.
हम्म
मग
बघितला का, पलाटला का नाही शब्दाला तो, पलाटला का नाही?
पलटलं नाही पण पहिली वाटणी त्यांनी त्याच्या मनाने घेतली, आता विहीर मला माझ्या मनाने घेऊन द्या.
अहो पण क्षेत्र इकडचं आहे, मग इकडची विहीर आम्हाला राहू द्या की.
एक कर,
तसं नाही, क्षेत्र मग क्षेत्र मला द्या, विहीर तुम्हाला राहून द्या.
आता झालं ना बोलणं तिथं मगाशी.
लय आडग्यासारखं करू नको आता. ह्या वाटणीतली विहीर ही ना, ही यांनाच राहू दे. तुझ्या वाटणीतली विहीर आणि तो खालचा बोर, तुझं पाण्याचं भागत त्याला पाणी चांगलं आहे ना,
बोरमध्ये ह्यांनी परत डुकून बघायचं नाही.
कशाला बघतोय? पण एक शहाणपणा कर, मारशीन आडवा बोरीला लय पाणी म्हणून.
नाही नाही तसं कशाला करीन,
नाही नाही मग मग मी आडवाच करीन मामा, मग नीट सांगा तुम्ही मग.
जर असं बोरीने घेर सक्का भाऊ आहे ना तुझा.
तू फक्त परत बोर मध्ये ये तिकडच्या, मग तुझ्याकडे बघतो.
अय बायांनो यांना सांभाळतात ना,
आता नाही काय बोलत मी.
हा मग
नाही तर लावा एकमेकाच्या वर वसा यांना भांडणं करायला. हम्म
सांभाळतो.
हा मग जाऊ मी.
हा.
राह नीट गुल गुबडी गुलाबीनी करा करा मस्त लागल.
मामा आलाय तर जेवण करून जा थोडं.
हं? कोंबडी भेंबडी कापशील का?
आज मग त्याला काय काळजीच करायची नाही, मन मोठं आहे माझं मामा.
चल दोन किलो बकऱ्याचं आणतो मी.
अरे मग चला थांबतो आज मुक्कामाला थांबतो. चल.
हा चला चला चला.
चला.